महेबूब गल्लेकाटू यांना राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान. लातूर जिल्हा पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक गुलाम मेहबूब गुलाम हैदर गल्लेकाटू यांना दिनांक 26 जून रोजी मुंबईतील राजभवनात झालेल्या विशेष कार्यक्रमात राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करून सन्मानित करण्यात आले. सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक गुलाम मेहबूब गुलाम हैदर गल्लेकाटू यांनी आपल्या प्रदीर्घ सेवा काळात लातूर पोलीस दलात गुणवत्तापूर्ण सेवा दिली. त्यांच्या या सेवेबद्दल त्यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमया मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, होम DYSP Bhatlawande, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्यासह लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने व मित्र परिवाराच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
श्री गुलाम मेहबूब गुलाम हैदर गल्लेकाटू, सेवानिवृत्त श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, लातूर जिल्हा पोलीस.
लातूर जिल्ह्यातून मेहबूब गल्लेकाटू यांच्यावर सर्व स्तरावरून कौतुकाची थाप देऊन त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
श्री जितेंद्र मोहन मोहिते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, मुंबई पोलीस आयुक्तालय.
समाज गर्जना न्यूज मराठी, मुंबई, लातूर.